नमस्कार. अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदतीच्या मुद्द्यावरून गदारोळ झाल्यामुळे विधान परिषदेचं कामकाज दिवसभरासाठी तर विधानसभेचं काही काळासाठी तहकूब. नॅशनल हेराल्ड प्रकरणावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ. राज्यसभेचं कामकाज वारंवार तहकूब तर लोकसभेत विरोधकांचा सभात्याग. संसदेच्या कामकाजात अडथळे आणण्यापेक्षा काँग्रेसनं न्यायालयीन मार्गानं लढाई लढावी, अरुण जेटली. जपानचे पंतप्रधान शिंजो आबे आजपासून तीन दिवसांच्या भारत भेटीवर. महत्त्वपूर्ण द्विपक्षीय करार अपेक्षित. पुढच्या आर्थिक वर्षात जागतिक पातळीवर भारताचा आर्थिक विकास सर्वात वेगवान राहील, संयुक्त राष्ट्र संघटनेचा निष्कर्ष. दुबई सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत अग्रमानांकित कॅरोलिनावर सायना नेहवालचा सनसनाटी विजय. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा पंधरा मार्चपासून भारतात. नागपुरात सलामीचा सामना भारत आणि न्यूझीलंड संघात. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. संकटग्रस्त शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची मागणी करत विरोधकांनी केलेल्या गदारोळामुळे आज विधान परिषदेचं कामकाज पहिल्यांदा चार वेळा आणि नंतर दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. शेतकऱ्यांना मदत करण्याच्या दृष्टीनं राज्य सरकारची चर्चेची तयारी तसंच निर्णय घ्यायचीही तयारी आहे, मात्र विरोधकांना या संदर्भात राजकारणच करायचंय असा आरोप कृषी मंत्री आणि सभागृह नेते एकनाथ खडसे यांनी आज विधान परिषदेत केला. त्यापूर्वी विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी राज्यात सलग चौथ्या वर्षी दुष्काळ आहे, सरकारनं आधी कर्जमाफीची घोषणा करावी, त्यानंतरच चर्चा होऊ शकते अशी भूमिका मांडली. काँग्रेसचे माणिकराव ठाकरे यांनी मुंडे यांच्या भूमिकेला समर्थन देत सरकार फक्त आश्वासनं देतं, त्याची पूर्तता करत नाही असा आरोप केला. शेकापचे जयंत पाटील यांनीही कर्जमाफीची मागणी केली. गेली पंधरा वर्ष सत्तेवर असताना आघाडी सरकारनं राज्याची तिजोरी खाली केली असा पलटवार खडसे यांनी यावेळी केला. सरकार घोषणा करायला तयार आहे, मात्र विरोधकांनी या संदर्भात मांडलेल्या चर्चेच्या प्रस्तावाचा अवमान होऊ नये ही सरकारची भूमिका असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. मात्र विरोधकांचं समाधान झालं नाही, त्यांनी हौद्यात उतरून घोषणाबाजी केली. या गोंधळातच काही अहवाल मांडण्यात आले. राज्यातल्या संकटग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं तातडीनं मदत करावी या मागणीवर आजही विधानसभेत विरोधक ठाम राहिले, पण आधी चर्चा झाली पाहिजे असा आग्रह सरकारनं धरला. त्यामुळे सभागृहात वारंवार गदारोळ झाला आणि कामकाज काही काळ तहकूब झालं असल्याचं वृत्त आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी दिलं आहे. श्रावणबाळ तसंच संजय गांधी निराधार योजनेतल्या लाभार्थींच्या अनुदानात दुपटीनं वाढ करायचा विचार सरकार गांभीर्यानं करत असल्याचं निवेदन सामाजिक न्याय राज्यमंत्री दिलीप कांबळे यांनी विधानसभेत केलं.
सध्या या योजनेअंतर्गत सहाशे रुपये अनुदान दिलं जातं. मुंबई पुणे नाशिकला जोडणाऱ्या पूर्व द्रुतगती महामार्गावरच्या कोपरी उड्डाण पुलावर चार अतिरिक्त मार्गिका वाढवण्याच्या कामाला तातडीनं सुरुवात होईल अशी माहिती सार्वजनिक बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. रेल्वे प्रशासनाकडून परवानग्या मिळायला विलंब झाल्यामुळे हा प्रकल्प रखडल्याचं ते म्हणाले. राज्यातल्या शेतकऱ्यांना जोपर्यंत संपूर्ण कर्जमाफी देण्याची घोषणा सरकार करत नाही तोपर्यंत कामकाजात सहभाग घेणार नाही अशी भूमिका काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या सदस्यांनी आज घेतली.
आणि संपूर्ण महाराष्ट्राचे शेतकरी आज या सभागृहाकडे आशेनं नजरा लावून बसलेले आहेत की आता सरकार कर्जमाफीची घोषणा करील, भरीव पॅकेज आपल्याला जाहीर करील. परंतु सरकारच्या एकूण भूमिकेच्या बद्दलच आज ज्या पद्धतीने सभागृह चालू करण्यासंदर्भात किंवा सभागृहाचं कामकाज करण्यासंदर्भात सरकारची जी आज भूमिका होती, खरं म्हणजे त्याचा खरं पहिल्यांदा मी निषेध करतो.
कामकाजाच्या माध्यमातून लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, परंतु ते प्रश्न सोडवण्याची जर तयारीच या वांजोट्या सरकारची नसेल तर आम्ही कितीदा त्यांना त्या पद्धतीनं भूमिका मांडायची. आणि म्हणून अशा प्रकारची टोकाची भूमिका नाईलाजास्तव विरोधी पक्षाला घ्यावी लागलेली.
नॅशनल हेराल्ड प्रकरणावरून आज संसदेच्या दोन्ही सभागृहात सलग चौथ्या दिवशी गदारोळ झाला. त्यामुळे राज्यसभेचं कामकाज वारंवार तहकूब झालं तर लोकसभेत विरोधकांनी सभात्याग केला. राज्यसभेचं कामकाज सुरू होताच अध्यक्ष हामिद अन्सारी यांनी संसदेवरच्या हल्ल्यात चौदा वर्ष पूर्ण झाल्याबद्दल हल्ल्यात शहीद झालेल्या जवानांना आदरांजली वाहिली. त्यानंतर लगेचच अनेक काँग्रेस सदस्य हौद्यात जमा झाले आणि त्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजी सुरू केली. या गदारोळामुळे कामकाज चार वेळा तहकूब करण्यात आलं. नॅशनल हेराल्ड प्रकरणात भाजपा सदस्यानं काँग्रेस नेत्यांवर केलेल्या आरोपाचे पडसाद लोकसभेतही आज उमटले. भाजपा सदस्यांना माफी मागावी अशी मागणी विरोधकांनी लावून धरली. गदारोळ करतच काँग्रेस, तृणमूल काँग्रेस, राजद आणि संयुक्त जनता दलाच्या सदस्यांनी सभात्याग केला. संसदेच्या कामकाजात वारंवार गदारोळ करून विधेयक कामामध्ये अडथळे आणण्यापेक्षा काँग्रेसनं न्यायालयीन मार्गाने आपली लढाई लढावी अशी प्रतिक्रिया वित्तमंत्री अरुण जेटली यांनी व्यक्त केली आहे. नॅशनल हेराल्डच्या मुद्द्यावरून संसदेत होणाऱ्या गदारोळ आणि तहकुबीच्या पार्श्वभूमीवर जेटली यांनी फेसबुकच्या माध्यमातून काँग्रेसवर जोरदार टीका केली. राजकीय पक्षाचा निधी स्थावर मालमत्तेसाठी वापरून काँग्रेसनं कायद्याचा गैरवापर केला आहे. या प्रकरणात काँग्रेस स्वतः चक्रव्यूहात फसली असून त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग काँग्रेसला शोधावा लागेल. याबाबतीत सरकार किंवा संसद काहीही मदत करू शकत नाही असंही जेटली यांनी नमूद केलं.
या प्रकरणात सरकारनं कोणतीही दंडात्मक कारवाई केलेली नाही असंही स्पष्टीकरण त्यांनी दिलं आहे. जपानचे पंतप्रधान शिंजो अबे आजपासून तीन दिवसांच्या भारत भेटीवरती येत असून या भेटीत अनेक द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा आणि व्यापारी करार होण्याची शक्यता आहे. उद्या ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असून देशातल्या पहिल्या बुलेट ट्रेन संदर्भात करार होण्याची शक्यता आहे. मुंबई अहमदाबाद या पाचशे पाच किलोमीटर लांबीच्या बुलेट रेल्वेसाठी सुमारे अठ्ठ्याण्णव हजार कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. नवी दिल्लीत होणाऱ्या इंडो जपान शिखर परिषदेत ते सहभागी होणार असून त्यानंतर वाराणसी इथं गंगेच्या आरतीमध्येही ते उपस्थित राहणार आहेत. उपराष्ट्रपती डॉक्टर हमीद अन्सारी आज कझाकिस्तानच्या दौऱ्यासाठी रवाना होत आहेत. या दौऱ्यात येत्या तेरा तारखेला ते तापी पाईपलाईन गॅस परियोजनेचं उद्घाटन करणार आहेत. या महत्वाकांक्षी योजनेचा लाभ भारत, पाकिस्तान आणि अफगाणिस्तान या तीनही देशांच्या ऊर्जा प्रकल्पांसाठी होणार आहे. या योजनेसाठी सुमारे दहा अब्ज डॉलर्स इतका खर्च झाला आहे. जागतिक हवामान वाचवा करारावर उद्या स्वाक्षऱ्या होण्याची शक्यता आहे. संयुक्त राष्ट्रसंघातल्या एकशे पंच्याण्णव देशांचे मंत्री या करारावर स्वाक्षऱ्या करणार आहेत. त्यामुळे फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये सुरू असलेल्या जलवायू परिषदेचा आज होणारा समारोप आता उद्या होईल. या करारासाठी स्थिती अनुकूल असून त्यावरची चर्चाही अंतिम टप्प्यात आल्याचं फ्रान्सचे परराष्ट्रमंत्री लॉरेंट फॅबियस यांनी सांगितलं. जागतिक मंदीच्या पार्श्वभूमीवर अनेक देशांच्या अर्थव्यवस्था अस्थिर होत असताना केंद्र सरकारच्या आर्थिक धोरणांमुळे भारताची अर्थव्यवस्था वेगानं विकसित होत असल्याचं समाधानकारक चित्र पाहायला मिळत आहे. पुढच्या आर्थिक वर्षात म्हणजेच दोन हजार सोळा सतरामध्ये भारताची अर्थव्यवस्था जागतिक पातळीवर सर्वात गतिमान अर्थव्यवस्था असेल असं संयुक्त राष्ट्र संघटनेच्या अहवालात नमूद केलंय. चालू आर्थिक वर्षात भारताचा विकास दर सात पूर्णांक दोन दशांश टक्के असून तो पुढील आर्थिक वर्षात सात पूर्णांक तीन दशांशावर तर दोन हजार सतरामध्ये तो साडेसात टक्क्यांवर जाण्याची शक्यता असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. भारतीय अर्थव्यवस्थेच्या वाढीचा वेग पुढील आर्थिक वर्षात सात पूर्णांक नऊ दशांश टक्क्यांवर जाऊन पोहोचेल असा अंदाज गोल्डमॅन सॅक या आर्थिक विश्लेषण संस्थेनंही व्यक्त केला आहे. कोल्हापूरमधला टोल रद्द व्हावा या मागणीसाठी टोलविरोधी कृती समिती पुन्हा आक्रमक झाली आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनादरम्यान सरकारचं या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी येत्या सोळा डिसेंबरला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्याचा निर्णय समितीच्या काल झालेल्या बैठकीत घेण्यात आला. गेल्या पाच वर्षांपासून सुरू असलेल्या या आंदोलनामुळे सरकारला टोल रद्द करण्याची भूमिका घ्यावी लागली आहे. मात्र विकासकाला द्याव्या लागणाऱ्या रकमेवरून एकमत न झाल्यामुळे प्रत्यक्ष टोलमुक्तीची घोषणा अद्याप होऊ शकलेली नाही. ही घोषणा लवकरात लवकर व्हावी यासाठी टोल विरोधी कृती समितीनं पुन्हा रस्त्यावर उतरण्याचा निर्णय घेतला असून त्याचाच एक भाग म्हणून धरणं आंदोलन करण्यात येणार आहे.
सरकार बदललं मात्र शेतकऱ्यांचे प्रश्न बदललेले नाहीत असं मत ज्येष्ठ अभिनेते नाना पाटेकर यांनी काल कोल्हापुरात पत्रकारांशी बोलताना व्यक्त केलं. बाजारात आज प्रत्येक वस्तू किमतीचं लेबल लावून विकली जाते, मात्र शेतकऱ्यांच्या उत्पादित मालाला किमतीचं लेबल लावून का विकलं जात नाही असा सवालही पाटेकर यांनी यावेळी केला. शेतकऱ्यांच्या आत्महत्या हा चिंत चिंतनाचा विषय आहे. नाम प्रतिष्ठानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना यथाशक्ती मदत करण्याचा आपला प्रयत्न असल्याचं सांगून लोकांबरोबरच माध्यमांनीही या उदात्त कार्यामध्ये पुढे यावं असं आवाहन पाटेकर यांनी यावेळी केलं. राज्यातल्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबासाठी आदिशक्ती फाउंडेशन ही सामाजिक संस्था पुढे सरसावली आहे. संस्थेच्या वतीनं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबांना दत्तक घेतलं जाणार असून या कुटुंबातील सदस्यांना स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी मार्गदर्शन तसंच सर्वतोपरी मदत केली जाणार आहे. काल मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत फाउंडेशनचे अध्यक्ष दत्ता पवार आणि दत्तक उपक्रमाचे संचालक डॉक्टर डी वाय पाटील यांनी ही माहिती दिली. आदिशक्ती फाउंडेशननं शेतकऱ्यांच्या कुटुंबांच्या पुनर्वसनासाठी विविध टप्प्यांचा समावेश असलेला एक प्रकल्प तयार केला असून त्या माध्यमातून सुरुवातीला दुष्काळग्रस्त मराठवाड्यातील बीड, जालना, उस्मानाबाद, परभणी आणि लातूर या जिल्ह्यातील एकशे पंचवीस कुटुंबांना दत्तक घेतलं जाणार असल्याची माहिती दत्ता पवार यांनी यावेळी दिली. चिपळूण आणि गुहागर तालुक्यातल्या मच्छीमारांचं पुनर्वसन करून प्रदूषण नियंत्रण प्रकल्पाचं विस्तारीकरण लगेच सुरू करा या प्रमुख मागण्यांसाठी आज इथल्या मच्छीमारांनी प्रदूषण मंडळाच्या कार्यालयावर धडक मोर्चा काढला. इथं असणाऱ्या औद्योगिक वसाहतीमधलं सांडपाणी दाभोळ खाडीमध्ये सोडलं जातं. या सांडपाण्यावर प्रक्रिया करणारा प्रकल्पही कार्यान्वित करण्यात आला असून त्यासाठी सरकारनं चोवीस कोटी रुपये एम I D सीकडे हस्तांतरितही केले आहेत. मात्र अद्याप काम सुरू झालेलं नाही. हा प्रकल्प सुरू झाला तर दाभोळ खाडीतील प्रदूषण थांबेल म्हणून हा मोर्चा काढ असं यावेळी सांगण्यात आलं. वाहतुकीला शिस्त लागावी या उद्देशानं रायगड जिल्ह्यात पेण इथं राज्य परिवहन विभागाच्या वतीनं वाहन परवाना नूतनीकरण मोहीम राबवण्यात आली. यातून तीन कोटी रुपयांचा महसूल विभागाला मिळाला आहे.
रस्ते दुर्घटना, वाहतूक कोंडी याला आळा घालण्यासाठी राज्य परिवहन विभागाच्या वतीने अनेक उपक्रम राबवले जात आहेत. एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा या काळात वाहतूक परवाना नूतनीकरण मोहीम राबवली गेली. त्यातून विभागाला तीन कोटी रुपयांचा महसूल मिळाला.
आमच्या ऑफिसमध्ये तीन स्क्वॉड आहेत, फ्लाईंग स्क्वॉड. तर त्यात दोन स्क्वॉड दोन फ्लाईंग स्क्वॉड आहेत आणि एक महसूल सुरक्षा पथक जे एस टी आणि पोलिसांच्या समवेत कार्य करतं.
त्या तिघांच्या सहाय्याने आम्ही संपूर्ण जिल्हाभर एक ऑटोरिक्षांची अवैध ज्या ज्या ऑटोरिक्षांमधून अवैध प्रवाशांची वाहतूक होते त्यांची तपासणी केली आणि त्या तपासणीमध्ये एकूण दोनशे वाहनांवर कारवाई केली आणि दोषी वाहनांकडून तीस लाख रुपयांचा दंड आणि कर वसुली आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर तेहतीस वाहन चालकांवर लायसन्स सस्पेन्शनची आणि तीस वाहनांवर रजिस्ट्रेशन सस्पेन्शनची कारवाई केली.
ज्या वाहनधारकांनी परवाना नूतनीकरण केलेलं नाही त्यांना पंधरा डिसेंबरपर्यंतची वाढीव मुदत देण्यात आली आहे.
जे जुन्या परमिट रिन्युअल करायला चान्स दिलेला आहे, ते कसं एक त्यांनी चांगली सवलत दिलेली आहे ती लोकांना, म्हणजे जुने परमिट चालू होतील, लोकांना बेरोजगार मिळेल, चांगलं काम केलेलं आहे ना त्यांनी याबद्दल.
परवाना नूतनीकरण मोहिमेसोबतच रस्ते सुरक्षा अभियानासारखे उपक्रमही राबवले जात आहेत. वाहतुकीचे नियम पाळून वाहतुकीची शिस्त लावण्यासाठी पेणच्या राज्य परिवहन विभागानं राबवलेले उपक्रम नक्कीच स्तुत्य आहेत.
कोयना धरण प्रकल्पाच्या परिसरात दीडशे जणांचे बळी घेतलेल्या आणि हजारो लोकांना उद्ध्वस्त केलेल्या भीषण भूकंपाला आज अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. महाराष्ट्राची भाग्यरेषा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोयनेच्या परिसरात गेल्या अठ्ठेचाळीस वर्षांमध्ये एक लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे चाळीस इतके लहान मोठे भूकंपाचे धक्के बसले आहेत. या महत्त्वाकांक्षी धरणासाठी हजारो लोकांनी आपल्या जमिनी दिल्या, पण गेल्या पन्नास वर्षात यातल्या अनेकांचं पुनर्वसन अद्याप झालेलं नाही. कोयना धरणातून महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या जनतेला पिण्यासाठी तसंच शेतीसाठी पाणी मिळतं. कोयनेच्या पाण्यापासून दोन हजार मेगावॅट वीज निर्मिती केली जाते. या प्रकल्पामुळे महाराष्ट्राचा काही भाग सुजलाम सुफलामही झाला, पण प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनाच्या वेदना मात्र अद्यापही कायम आहेत. मुंबई पोर्ट ट्रस्टच्या नागरी सुरक्षा विभागाच्या वतीनं सहा डिसेंबर ते तेरा डिसेंबरपर्यंत जागतिक नागरी सुरक्षा सप्ताह आयोजित करण्यात आलाय. या निमित्तानं ट्रस्टचे कर्मचारी आणि त्यांच्या परिवाराला संदेश दिला जातो. या सप्ताहांतर्गत काल मुंबईत वडाळा इथं रोमहर्षक प्रात्यक्षिकांचं आयोजन करण्यात आलं होतं. संकटग्रस्तांना सोडवण्याचे विविध प्रकार, हवाई हल्ल्यात अग्निसुरक्षा तसंच जखमींना प्रथमोपचार अशा विविध गोष्टींचं प्रात्यक्षिक यावेळी दाखवण्यात आलं.
शॉपिंग मॉल में जो आग लगी, दुकान वाले को किस तरह आग लगी थी और वो आग से जलते हुए वहां पर बाहर निकला है और नागरिक सुरक्षा के नौजवान उसे ब्लैंकेटिंग करके कर तुरंत आई सी यू का कोच तैयार करो जाने की कोशिश। जले हुए आदमी को कैजुअलिटी पॉइंट पर लेके जाया जा रहा है।
दुकान में आग लगते ही, जो शॉपिंग मॉल में आग लगी थी और जहां जहां पर बम विस्फोट हुआ था।
महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय मानवाधिकार अभियानातर्फे पुण्याचे उपमहापौर आब आबा बागुल यांना राष्ट्रीय मानवाधिकार पुरस्कारानं गौरवण्यात आलं. माजी आमदार उल्हास पवार यांच्या हस्ते त्यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आपल्या पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीत मिळालेल्या पुरस्कारांपैकी हा सर्वोच्च पुरस्कार असल्याचं सांगत यापुढे देखील अशीच समाजसेवा करणार आहे असं मनोगत बागुल यांनी यावेळी व्यक्त केलं. क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या रणरागिणींचाही यावेळी सन्मान करण्यात आला. पत्रसूचना कार्यालय, डीएव्हीपी आणि जिल्हा प्रशासनानं उस्मानाबाद इथं आयोजित केलेल्या लोकमाहिती अभियानाचा काल समारोप झाला. जिल्ह्यातल्या युवकांनी पंतप्रधान कौशल्य विकास कार्यक्रमांतर्गत विविध कौशल्य विकासाचं प्रशिक्षण घेऊन जिल्ह्याच्या विकासाला हातभार लावावा असं आवाहन जिल्हाधिकारी प्रशांत नारनवरे यांनी केलं. यावेळी राज्य आणि केंद्र सरकारच्या आर्थिक विकास महामंडळाकडून युवकांसाठी राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची माहिती देण्यात आली. कोणताही धर्म हा हिंसक नसून समाजातले काही जण आपल्या स्वार्थासाठी असहिष्णुता निर्माण करत आहेत अशी टीका स्वामी लक्ष्मी शंकराचार्य यांनी केली आहे. बीडमध्ये जमियत उलेमा यांच्यातर्फे आज राष्ट्रीय एकात्मता कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी सर्वधर्मीय धर्मगुरू उपस्थित होते. धर्मनिरपेक्षता टिकली तर देश टिकेल असं जमियत उलेमा हिंदचे अध्यक्ष मौलाना सय्यद अर्शद मदनी यांनी म्हटलं. शिवचरित्र व्याख्याते श्रीमंत कोकाटे, माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांचीही यावेळी भाषणं झाली. खानदेशात घडलेल्या बालकवी ठोंबरे, बहिणाबाई चौधरी, साने गुरुजी, केशवसूत अशा थोर साहित्यिकांकडून प्रेरणा घेऊन समाजाला दिशा देणारं साहित्यिक घडतील असं मत बालसाहित्यिक कृष्णा वाघ हिनं व्यक्त केलं. जळगाव इथं आयोजित खानदेशस्तरीय कुमार साहित्य संमेलनाचं उद्घाटन काल वाघ हिनं केलं, त्यावेळी ती बोलत होती. या संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून चिन्मय जगताप आणि ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर विजया वाड उपस्थित होते. राज्यातल्या अनेक मनोरुग्णालयांमध्ये शेकडो रुग्ण सध्या बेवारस स्थितीत जगतायत. त्यांच्या पुनर्वसनासाठी तसंच त्यांचे नातेवाईक शोधण्यासाठी स्वयंसेवी संस्थांनी तसंच सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शासनानंही विशेष योजना राबवणं गरजेचं आहे.
राज्यातल्या मनोरुग्णालयांमध्ये एकूण चार हजार पाचशे मनोरुग्ण आहेत. त्यापैकी पंधराशे ते सोळाशे रुग्ण बरे झाले आहेत. मात्र अशा रुग्णांचे नातेवाईक माहिती नसल्यामुळे ते बेवारस स्थितीत आहेत. त्यांच्या पुनर्वसनासाठी शासनाकडे कोणतीही योजना नसली तरी शासनाकडून आवश्यक मदत त्यांना मिळत आहे.
पुनर्वसनासाठी सरकार जे काही आवश्यक आहे ते अनुदान देत आहे. त्याचबरोबर जी काही साधनसामुग्री यासाठी लागते ती साधनसामुग्री देखील शासनामार्फत पुरवठा केला जातो.
मनोरुग्णालयामार्फतही विविध उपक्रम राबवून त्यांना रुग्णालयातच स्वयंरोजगारासाठी प्रशिक्षण दिलं जात आहे.
फाईल मेकिंग असेल, स्क्रीन प्रिंटिंग आहे, त्याच्यानंतर सीझनल ॲक्टिव्हिटीज, आकाशकंदील बनवणे, मेणबत्त्या बनवणे, उदबत्ती बनवणे, ग्रीटिंग कार्ड बनवणे, तर अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये आपण त्यांना एंगेज करून घेतो. प्रिंटिंग पेंटिंग आहे, ड्रॉइंग आहे आणि त्याचबरोबर काही मनोरुग्णांना आपण जिम ॲक्टिव्हिटीजमध्ये पण त्यांना आपण नियमितपणे त्या ठिकाणी त्यांना एंगेज करून घेतो. त्याचबरोबर स्पोर्ट ॲक्टिव्हिटीज आहेत, फुटबॉल, व्हॉलीबॉल आहे, त्याच्यानंतर दोरीवरच्या उड्या याच्यासाठी लेडीज पेशंटसाठी, की जेणेकरून या रुग्णालयातनं ते बाहेर पडल्यानंतर त्यांचं सामाजिक आर्थिक पुनर्वसन होऊ शकेल आणि ते आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहू शकतील.
अशा रुग्णांना औषधोपचाराबरोबरच नातेवाईक आणि मानसिक आधाराची गरज असते. त्यासाठी सामाजिक संस्थांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे.
ज्यांचे नातेवाईक नाही आहेत अशा मनोरुग्णांना आपण जर काही बाहेरच्या संस्थेमध्ये या सामाजिक संस्थामार्फत जर आपण त्यांचं पुनर्वसन करण्याचा जर प्रयत्न केला, त्यांचा जर आपल्याला या ठिकाणी हातभार लागला तर नक्कीच अशा मनोरुग्णांचं चांगल्या प्रकारे पुनर्वसन समाजात होऊ शकेल.
रत्नागिरीच्या मनोरुग्णालयात तीनशे पंचेचाळीस रुग्णांची क्षमता आहे. मात्र सध्या तिथं दोनशे पंचेचाळीस रुग्ण आहेत. यात महिला मनोरुग्णांची संख्या लक्षणीय आहे. या रुग्णालयातला कर्मचारी वर्गही तुटपुंजा आहे. तसंच रुग्णालयाच्या इमारतीचं कामही अनेक वर्षांपासून अपूर्णावस्थेत आहे. मनोरुग्णालयातल्या उपक्रमांसोबतच शासनानं त्यांच्यासाठी विशेष योजना राबवल्या आणि स्वयंसेवी संस्थांनीही त्यांच्या पुनर्वसनासाठी पुढाकार घेतला तर हे मनोरुग्णही बरे होऊन सामान्यांसारखं जीवन जगू शकतील हे नक्की.
दुबईत सध्या सुरू असलेल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत काल झालेल्या चुरशीच्या सामन्यात भारताच्या सायना नेहवालनं जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानावर असलेल्या मरीन कॅरोलिनावर मात करून खळबळ उडवली. सायनानं कॅरोलिनाचा तेवीस एकवीस, नऊ एकवीस आणि एकवीस बारा अशा गेममध्ये पराभव केला. स्पर्धेतल्या पहिल्या सामन्यात सायनाला जपानच्या नोझोमी ओकुहाराकडून हार पत्कर हार पत्करावी लागली होती. त्यामुळे कालच्या विजयामुळे सायनाचा आत्मविश्वास वाढला आहे. भारताच्या किदंबी श्रीकांतला मात्र काल झालेल्या दुसऱ्या लढतीतही पराभव पत्करावा लागला. साखळीतले तीनपैकी दोन सामने गमावल्यामुळे श्रीकांतचं या स्पर्धेतलं आव्हान संपुष्टात आलं आहे.
टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा पंधरा मार्चपासून भारतात सुरू होते. सलामीचा सामना भारत आणि न्यूझीलंड संघात होत असून ही लढत नागपूरला होईल. भारत आणि पारंपरिक प्रतिस्पर्धी पाकिस्तान एकाच गटात आले असून या दोन संघातला सामना धरमशाला इथं एकोणीस मार्चला होणार आहे. या स्पर्धेचा पहिला उपांत्य सामना तीस मार्चला दिल्लीत आणि दुसरा सामना एकतीस मार्चला मुंबईत होईल. तीन एप्रिलला या स्पर्धेचा अंतिम सामना होणार आहे. स्पर्धेचं वेळापत्रक आज जाहीर झालं. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदतीच्या मुद्द्यावरून गदारोळ झाल्यामुळे विधान परिषदेचं कामकाज दिवसभरासाठी तर विधानसभेचं काही काळासाठी तहकूब. नॅशनल हेराल्ड प्रकरणावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात गदारोळ. राज्यसभेचं कामकाज वारंवार तहकूब तर लोकसभेत विरोधकांचा सभात्याग. संसदेच्या कामकाजात अडथळे आणण्यापेक्षा काँग्रेसनं न्यायालयीन मार्गानं लढाई लढावी, अरुण जेटली. जपानचे पंतप्रधान शिंजो आबे आजपासून तीन दिवसांच्या भारत भेटीवर, महत्त्वपूर्ण द्विपक्षीय करार अपेक्षित. पुढच्या आर्थिक वर्षात जागतिक पातळीवर भारताचा आर्थिक विकास सर्वात वेगवान राहील, संयुक्त राष्ट्र संघटनेचा निष्कर्ष. दुबई सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेत अग्रमानांकित कॅरोलिनावर सायना नेहवालचा सनसनाटी विजय. आणि टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा पंधरा मार्चपासून भारतात, नागपुरात सलामीचा सामना भारत आणि न्यूझीलंड संघात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.